Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी अफसाना शेख. आपण पाहता Vishwa twenty four news. लातूरचे लोकप्रिय खासदार माननीय श्री सुधाकरजी शृंगारे साहेब यांची खुशीग्राम प्रकल्पास सदिच्छा भेट. बोलण्यापेक्षा प्रत्यक्ष कृतीला महत्त्व देणारे लातूरचे लोकप्रिय खासदार माननीय श्री सुधाकरजी शृंगारे साहेब यांनी खुशीग्राम प्रकल्पास सदिच्छा भेट देऊन मुलांशी मनमोकळा संवाद साधला. कुठलाही बडेजाव न करता खासदार साहेबांनी आत्मीयतेने संस्थेचे कार्य जाणून घेऊन समस्या सर्वतोपरी सोडविण्यासाठी प्रयत्न करू असे आश्वासन दिले. या प्रसंगी कर्तव्यदक्ष नगरसेविका माननीय रागिनी यादव मॅडम, माननीय अंगदजी भोसले, माननीय ॲडव्होकेट सचिनजी कांबळे, माननीय संजयजी सोनकांबळे, श्री व्यंकटेश हंगरगे, श्री प्रथमेश सूर्यवंशी यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. वेळ काढून आवर्जून आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल खासदार साहेबांचे आभार व्यक्त करण्यात आले. लातूर जिल्हा प्रतिनिधी अतुल सोनकांबळे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.